फॉर्म मध्ये एकदम.
फ्रंटवर आजी आहे, आजीच्या मागं नातीन आहे.
एवढं सगळं होणार नाही का हो?
होते.
एवढं.
समजा नाही इथं इथं बोट टाकून काढा.
हम्म.
एवढीशी आहे. आता तुम्हाला काही जागा
कसं दिसन ठाकरे ताई ते?
सुपारी सापडली असेल तरी माहिती नसेल.
सुंट, मिरे, खोबरं आणि मिरच्या.
आता तर डबलच निघलं. वाळलं किती?
आणि ते पेपरमध्ये बांधून ठेवलं ते लव लवंग विलायची, हे जायफळ आणि वेलची,
ती याच्यासाठी नको.
मीठ.
तिच्या ताई, तिच्या ताई, तिच्या माझा व्हिडिओ डौलच्या डौल निघाला.
बोला बोला.
डौल म्हणलं तर बाई पहिलेच कटाळी, आता तेलाचं लावा लागलं.
बर बर ठीक आहे. वा, ते तुमच्याचकडे आहे डिपार्टमेंट.
थांबा, डौल निघते तेव्हा येता.
हो हो.
नारळ फोडायला पाहिजे का रे?
अख्खच्या अख्खं डौल निघालं ताई. अरे बापरे,
लक्ष्मी माता पावली तुम्हाला.
काय म्हणाय नाही, अख्खच्या अख्खं डौल निघालं ताई. देवाची करणी नारळात पाणी पा, महालक्ष्मी मातेचा महिमा. व्हिडिओवर टाकता?
हम्म.
अरे बापरे. हातावर देऊ का सांगू? झाली का तिकडची ड्युटी?
काय
आंबिलाचं
पेपर आहे ना.
मी पाणी टाकून भिजवून घ्यायचं आणि मग सोडायचं बारीक धार.
दही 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 दही.
दही टाकलं का? हो का? दही टाकून भिजवायचं आणि अशी बारीक धारेत सोडायचं.
हम्म.
मग आपण जसा तांदळाचा गाठा शिजवतो तसा.
हम्म. हम्म. हम्म.
हो का?
कोणाला दिली ती घरी?
पण कोणी सांगितलीच तर नाही म्हणते सुपारी.
काही काही लोकांना तर माहिती नव्हतं कसं खायला लागते.
हो.
बिचारे कसं खा लागते म्हणे.
पाटी खेळते.
बाईला विचारा ना पहिले, करते का मग तुम्हाला करायला होतं. ह्या बाईला विचारा.
बाई, बारीक बाई.
लहान
पाहिजे उरून दे. ते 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 हे साचा आहे ना, साच्यामध्ये कर. कुठे ठेवलं साचा?
हे इथे.
सिंपल आहे, सिंपल.
नको घालू, गंज विसळून
आणतो मॅडम.
नंतर गंज विसळून थोडंसं समुद्रात पाणी टाकून देतो आणि गंज विसळून घेऊन ये.
मस्त. पाणी कोणतं घ्यायच्यात? नळाचं घेतलं चालेल ना?
हो, नळाचं घेतलं तरी चालेल. नळाचं पाणी खूप खराब येत आहे.
फक्त पाणी इकडे तिकडे फेकू नको.
पाणी खूप खराब येत आहे नळाचं.
हो. डगवार काकूला सांगितलं?
हो, सकाळीच फोन केला होता मी काकूला, तर काकून उचल.
आता नाही घालत, जाऊ दे, जा.
अरे बा, फेकून देईन ते सगळं का.
अरे कशी करतो तू?
अरे बापरे.
मला आवडत नाही सीताफळ.
तुलाच आणली होती.
मी नाही आणली तुझ्यासाठी, अशी चॉईस नाही आहे माझी.
अरे पण घातलं तर कोणता फरक पडते?
कोणती? ते चांगली दिसत आहे ना का काय होती?
पोरगी आहे म्हणून घालून आली ना. आता कोण येते मला?
नाही मला आवडत.
काय फरक पडला? पोळी आहे म्हणून घालून आलो. माणूस आंघोळ करायचं काम नाही करत.
पोळी नाही आहे ती साडी, दुसरी आहे मी.
जाऊ दे ना ग.
ते मला माहित आहे ना, मला पाहिजे.
नाही ते आहे ना ताई? हो ना तर.
दुपारीचं नाही ते जेवण.
ज्यांनी नारळ आणलं त्यांना परत कर. काय करावं म्हणे ठेवून म्हणे.
पण तसं ते गाठी पडल्याशिवाय तिचं उचलतच नाही हो आपण, आहे की नाही?
हा, असं आहे ना.
हा, आहे की नाही बरं?
मग वाट मागच्या वर्षीच द्या भलाय तुम्ही या वर्षी.
हा.
उठल्यावर जे येते ना राशीले जेवाले, त्यांना म्हणायचं इथं बांगड्या आहे, ह्या आहे, तुम्हाला
हो.
हा,
जे लागते ते एक एक घेऊन जा. नीट करताई, तिथं बांगड्या आहे.
हा.
झालं.
बरोबर.
कोणाच्याच हातात येत नाही आमच्या इथं.
कुठे दोन दोन तीन तीन चार चार बांगड्या घेऊन जायच्या आपल्याला लागते
नाही का?
घेऊन जायचं आणि घालून घ्यायचं.
तेवढं. कोणाला टिकलीचं पाकिट लागलं, टिकलीचं पाकिट न्यायचं. कोणाला काजळाची डब्बी लागली तर काजळाची डब्बी न्या.
काजळ आणलं बाई.
अगं ते बरोबर आहे, झोलाझोली राहते ना, तिच्यासाठी आणत असन काजळ
हम्म, हम्म.
असते लहान लेकराचं.
तेवढं जास्त जास्त भरायचं.
अजून ते वर वर पाहिजे ना.
हा.
झालं. देऊ का हे? कचरा देऊ का? आणा आणा.
हम्म.
हो, मी काढतो ना. लय कचरा दोन हात. ते अजून काढायचं.
लय जास्त झालं.
हं, दाब आता त्याला. काय नाही होत, निघून जाते ते बाहेर.
नाश्त्याला पोरी म्हणे यावर्षीच्या शुगारनी तुम्हाला हप्त्यातून
थांबा बरं, ऐकायला नाही येत.
नेहमीच नाही चांगली. हप्त्यातून एक वेळा तुम्ही पोहा उपमा बनवा म्हणे.
हम्म.
पाय शुभांगी, अजून हॉस्टेलमध्ये पूर्ण पोरी यायच्याच आहे. तर हे चालू झालं.
माजू नका म्हणा जास्त.
म्हणजे त्यांनी नाश्ताही नाही पूर्णपणे खाल्ला अजून, म्हणजे पूर्ण नाश्तेच कुठं खाल्ले तरी मला इन्स्ट्रक्शन देऊन तयार आहे.
हां. जास्त माजू नका म्हणा.
तर आज संध्याकाळचा विचार येऊ राहिला मी का बनवू. सकाळी बनवले चिले झाले.
हा.
आता आम्हाला म्हणजे जास्त हे नाही करतायत.
एवढे तांदूळ तांदूळ हो का?
काय ते
हे घेऊन जा
ते हम्म.
पारध्याचे.
बरं ठीक आहे. हा.
हे आहेत मोदक बनवणारे वर्कर.
हा राईट. थांब बाई, गाऊन बिऊन हे का व्यवस्थित, नाही तर काही अजून.
हे पण माझ्या साडीला काय लागेल?
तुम्ही जाण तेव्हा इथून ते दही.
दहीचं पॅकेट.
झालं का ठाकरे ताई? दाखवा ना.
वर्करच गोंधळलेला आहे.
हे वर्कर बरोबर नाही आहे हा वर्कर.
याच्यात किती गडी पडते?
हे मनीषा ठाकरे नावाचा जो वर्कर आहे ना, हा बरोबर नाही आहे आमचा.
काम चुकार आहे.
काम चुकार आहे, फक्त गोष्टीतच गेला आहे हा वर्कर.
हाँ, ये हो गया मेरा ओके ओके हो गया मोदक मैडम.
इथं काहीच काम नाही.
नीचे से निकाल, नीचे से.
देखो, नीचे से कोई नहीं देखता.
नीचे नीचे से भी दिखाओ, नीचे से भी देखो.
देखो, नहीं देखा.
नीचे से कोई नहीं देखता, नीचे से कोई नहीं देखता.
इथून जा इथून
मी फुटता का?
ये बाई ने ये मोदक बनाया, अगर ये फूटेगा तो ये बाई ही खाएगी.
आओ.
है ना, चुप.
दे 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 ना ग.
बाई बनाने के पहिलेच खाली वाली ती.
मस्त.
तेव्हा तुमच्याच
लेकरू अभ्यास करत होता का झोपून?
छोटी थैली बल्ली द्यायलाच खाऊ घालायची.
काकू खातो म्हणते.
काढव बाई बिचारे.
नाही खाल्लं का असं करायचं, एक बेल्ट जवळ घ्यायचं.
इकडून निघाले इथं.
जरा ना.
जिओ मार्ट मध्ये का?
नाही हो, त्याच्यात स्मार्ट स्मार्ट कंपनीनं लावले म्हणते त्याच्यात मुलं
त्याच्यातलं ग्रॅज्युएशन
हा.
दवाखान्यात आपल्या.
हा.
इंटर्नशिप झाली की तिथं जात जाय म्हणे ड्युटीले, घरी बसल्यापेक्षा, आणि अभ्यास करत होते कोण आल्यावर.
हा. हा. बरोबर.
मी नाही जात म्हणते.
हा.
हो, मी ते करतच नाही म्हणते तसं काही. मी मुकाट्याने अभ्यासच करीन म्हणते.
खूप जागा निघाल्या म्हणे.
हा?
हम्म हम्म.
मी नाही करत म्हणते.
हम्म.
मी अभ्यासच करतो म्हणते. मी काय म्हणत होतो, दोन्ही होते ना, आहे की नाही बरं?
हो.
मम्मी काहीच नाही लागताय
दाखवा.
हे देखो, काढताना दाखवू का?
हो.
याच्यातून मोदकाच्या याच्यातून
दिसत आहे, दिख रहा है सब.
ये देखो हमारा,
हम्म ये मैं हूँ, ये मेरा मोदक है.
ये मैं हूँ, ये मेरा मोदक
आपली
ये मैं हूँ,
है,
आरती होऊन तयार राहिली पाहिजे.
ये मेरा मोदक है.
ते लोक आले का जेवण चालू होते.
ये मैं हूँ, ये मेरा मोदक है.
हो, पटपट आरती करून घ्या.
झालं, घ्या.
ये हमारी शिवानी है.
हमारी शिवानी.
आम्ही काय म्हणलो तुम्हारी?
वो सिर्फ भिड़कर की है अभी, किसी की नहीं है वो.
वो सिर्फ बीडकर की है, बीडकर.
भीड़ भीड़ भीड़.
संजीवन.
भीड भीड.
हाँ, भीड़ हा.
भीड नाही आहे, पीड आहे.
मला हेच ते बाई आडनाव संगीता इंग्लिश मध्ये बी.
मी बीड मी मीच येते.
भटजीचा भ आहे तो.
मामी तुम्ही तर बस मामी सांगतो मी पप्पा नाव.
नाही, आता हे रेकॉर्ड झालाय हा.
पप्पा नाव सांगतो, बिडकर बिडकर करत होत्या म्हणतो मामी बिडकर नाही बाई.
मी पण बीडकरच.
नाही, भिडकर आहेत ना ते.
हो का? मी बीड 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 बीड.
बिडकर पण असते ना बिडकर.
बिडकर पण.
जमलं जमलं. अंदाजे काय?
जमते, जमत नाही का काय?
मी काय म्हणते
बरोबर लाटून मोठं.
मोठे मोठे हा. काकू उभे ना, सर्व काम कर.
मम्मी ते ते
बस ना, ते त्यांचा पाय मोडलाय ना.
ते तेच म्हणत आहे, मी तेच म्हणतो. लाटून नाही तर एक उंडा मी करतो, एक उंडा तुम्ही करा. मीच लाटतो आणि मीच टाकतो. इकडल्या बाया आहे ना सुधारली, एवढ्या माजून आहे कामवाल्या,
कुठल्या तिकडल्या?
मस्त आहे, खूपच चांगलं.
तिकडल्या तिकडल्या का?
हो, आपण काही सांगू तिला काम असं नाही म्हणणार, हे उचलत नाही, हे करत नाही.
हे फेकत नाही.
हम्म. बिलकुल. ती बाई आली सकाळी भांडेवाली, तिला आधीच सांगितलं, जमत नसेल मला आधीच सांगा. बरोबर एकमेकीचं काम करतात त्या.
हम्म.
अगं पाणी भरलं ना ग.
भात राहिला.
हो, नेतो ना, केळीच्या पानावर ठेवत आहे ना.
हम्म.
ती आई मर्डर व्हायचाच होता.
कोण मेलं?
थोडासा आटा लागते मला गोड गोड.
पप्पा खालीच जाणार.
पुढे इथं ठेवते.
हम्म.
मम्मी, मी काय चालू होतं?
चटण्या वाढून घे.
झाली का ते तुझी?
हे शुभांगीने आवड आहे.
ते हे आरती कसं केलं? अहो, दिलतो ना मी.
ही दह्याची आहे ना? आणि ती मगाशी केलेली.
ती
लाईट चालू नाही होत आहे.
आता मला काहीच सांगू नको, ते ॲडजस्ट कर. माझी कंबर एवढी दुखत आहे, माझं मला माहीत.
हे मी सांगत होतो तुला. मी जातो बरं.
काय देऊ?
ते कोणती लावणार चटणी?
मी काही करू शकतो.
बरं, अर्धा अर्धा उंडा तुम्ही घ्या.
पाच पाच ठेवते.
चांगलं दिसेल ना ते.
हम्म.
हे हे.
तिथं ते देवीच्या पोळ्या केल्या ना, त्या काकूला मागून आण बरं.
मला आहे ना ते शेकणारी एक, ठेवणारी एक.
तिकडे करावं लागते ना ते. मी ठेवलं तुळशीच्या वर ठेवते, पोळ्या ठेवायच्या राहिल्या. पोळ्या इथे ठेवते ना.
या. या.
बघून घे.
इथे खाली, इथे सगळे खाली आहे ना, ते काढून द्या.
काही राहिलं का आणखी?
नाही, आपण जेवढं बनवलं तेवढं वाढलं. हा ना, ती राहिली ना दुसरीवालीच आहे. आपण जे प्रसाद म्हणून देणार आहोत ते ठेवूनच दे ना.
चांगलं दिसते.
हम्म.
झाली का वरती?
हो, तुम्ही लेट आला, घ्या प्रसाद.
तुम्ही आलेले झाली आरती.
करून टाकले, गाऊनवरच केली, म्हटलं लोक येईल मग.
भरल्या का नाही पहिले?
ठाकरे ताई, थोडं भातावरही वरण टाका.
कोणाला नाही जमत?
हे वरण टाका ना.
वाढाली आहे म्हणलं बी देवी.
हम्म.
लगेच मागला असाय जेवायला नाही राहत का? मी म्हणलं का असं.
हा, ते पा.
तुला.
छोटा चम्मच घ्यायला पाहिजे होता शुभांगी. हं.
असंच धरू.
हो, असा धर. मी दिसत आहो ना?
हं.
मी दिसत आहो ना? हं.
हो.
मी दिसत आहो, मी दिसत आहो.
तू काय करत आहे? हेच घालत आहे?
एक कडवं आरतीच म्हणू का?
हो.
हा म्हणू?
व्हाईट कुर्ती घाल ना.
हा म्हणू का?
बनाना.
ते लांब बायाची.
माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
मानून घे आई, सेवा मानून घे आई.
माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
मानून घे आई.
तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी. तूच दिलेली मंजुळवाणी, डोळ्यामधले निर्मळ पाणी. तुझ्या पूजना माझ्या पदरी याविन दुसरे नाही. सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची काया. तू विश्वाची रचली माया, तू शीतल छायेची माया. तुझ्या दयेचा ओघ अखंडित दुरित लयाला नेई. सेवा मानून घे आई, सेवा.
मानून गे आई.